नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज ब्लॉगला सकाळ सकाळ सुरुवात केलेली आहे. साधारण साडेसात वाजलेले आहेत आणि हा जो ब्लॉग आहे तो शुक्रवारचा आहे, वीस तारखेचा. आणि मी बनवते ते म्हणजे पॅनकेक आणि तेही नवन्याच्या टिफिनसाठी. तर हो, नवन्याची स्कूल चालू झाली, आजच तिच्या स्कूलचा फर्स्ट डे. तिची स्कूल खूप लेट चालू झाली, माहिती नाही का, सगळ्यांच्या स्कूल चालू होऊन आठ आठ दिवस झालेत, पण काहींचं तर पंधरा दिवस झाले जे सी बी एस सीवाले आहेत त्यांचा. पण नवन्याचे स्कूल आजपासून आहे. तर तिला पॅनकेक फार आवडतात, त्यांच्या स्कूलमध्ये चपाती भाजी कंपल्सरी आहे. पण आज फर्स्ट डे आहे स्कूलचा, त्यामुळे मग मी तिच्या आवडीचं दिलं आहे. तिलाच विचारलं होतं काय देऊ, तर ती बोलली मम्मा पॅनकेक दे. तर अगदी साधी रेसिपी आहे पॅनकेकची, मी बनाना घालून करत असते. बहुतेक याआधी मी शेअर केली असेल, नसेल केली तर नेक्स्ट टाईम जेव्हा करेल तेव्हा नक्की तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर करेल. आणि एक साईडला पाणीही तापायला ठेवलं आहे, म्हटलं चला मीही आंघोळ करून घेते, कारण तिचं जे ह्यावेळेस स्कूलचं जे टायमिंग आहे ते साडेनऊ ते एक असं आहे, त्यामुळे अर्धा तास माझ्याकडे खूप सारा वेळ आहे. आणि त्यातल्या त्यात तिचं जे स्कूल आहे ते अगदीच खालीच आहे, म्हणजे सोसायटीच्या शेजारी, त्यामुळे मी ते निवांत होते. आणि खरं सांगू का, जेव्हा नवन्या पहिल्यांदा स्कूलमध्ये जाणार होती ना दोन वर्षापूर्वी, जेव्हा ती अडीच वर्षाची होती, तेव्हा तिला मला प्ले ग्रुपला घालायचं होतं, पण ॲडमिशन नव्हतं मिळालं म्हणून मी तिला नर्सरीला घातलं होतं. तर दोन वर्ष मी तिला नर्सरीलाच बसवलं आहे त्यामुळे. आणि यावेळेस नवन्या एल के जीला गेलेली आहे. तर तेव्हा जे फिलिंग होतं ना तसंच काहीसं आत्ताही आहे. तेव्हा खूपच जास्ती मी नर्वस होती, खूपच, म्हणजे मला एक तर रात्रभर झोप आली नाही. मी सकाळी साडेतीन का चारला उठून चपात्याचं पीठ, तिच्या आवडीची <laughs> गोष्ट म्हणजे भेंडीची भाजी चपाती असं द्यायचं होतं मला तिला, आणि मी ते अक्षरशः साडेतीन की चार वाजता उठून करत होती. मला एवढं त्या दिवशी बेचैन झालं होतं आणि तसंच ना आजही काहीसं होतं आहे. का माहिती का, असं वाटतं की माझं ना बाळ अजून थोडं लहान आहे, तिथे ते लक्ष देतील का, ती जर काही सांगत असेल तर त्याला म्हणजे व्यवस्थित रिस्पॉन्स करतील का, असं वाटतं. तर आम्ही रेडी झालो स्कूलला जाण्यासाठी आणि अगदी तिथे सगळं युनिफॉर्म घातलं. जेव्हा लास्ट टाईम आम्ही केडगाव
ब्युटीफुल घातले, मम्मी केला
हो ना, जेव्हा आम्ही केडगावला राहत होतो ना तर त्या स्कूलमध्ये असा प्रॉपर युनिफॉर्म होता, तर ते खूप छान वाटायचं. आणि असं पूर्ण युनिफॉर्म असं असेल ना तर वाटतं की हा चाललेत स्कूलमध्ये वगैरे. तर आत्ता गेल्या वेळेस जिथे घातलं होतं तिथे फक्त त्यांचे जे शर्ट म्हणजे टी शर्ट आणि त्या पॅन्ट्सच होत्या, ज्या पॅन्ट होत टी शर्ट आणि काय म्हणतात त्याला, त्या ट्रॅक पॅन्ट असतात ना तसं होतं. पण ह्यावेळेस छान असं इथं असं तर आज तो छान रेडी झाली आहे आणि खुश पण आहे. तर स्कूल जेव्हा
नाव
नसतं दाखवाय. जेव्हा स्कूल नवीन चालू असतं ना तेव्हा सगळेच खुश असतात. ती असं म्हणजे कालपासून खुश आहे, नवीन टिफिन, नवीन बॅग. आणि आज स्कूल फक्त दीड तासाचं आहे. साडेनऊ वाजता तिचं स्कूल आहे आणि सा किती वाजता आहे तसं नाही करू, साडेनऊ वाजता तिचं स्कूल आहे आणि अकरा वाजता सुटणार पण आहे. माझ्या डोळ्याखाली खूपच असे खड्डे खड्डे पडले. तर सकाळी उठलीही फार पटकन आहे. सकाळी उठलीही फार म्हणजे लगेचच आठ वाजता तिची तीच उठली. आणि टिफिनला काय चालवलं आज? तर तिच्या आवडीचे पॅनकेक बनवले.
पॅनकेक.
ती कालच बोलली होती पॅनकेक दे. तर त्यांच्या स्कूलमध्ये तर तसं चपाती भाजी कंपल्सरी आहे, पण म्हटलं स्टार्टिंगचे काही दिवस चालून जाईल थोडंसं मुलं रुळेपर्यंत. तसं ती तर रडत नाही कधी, म्हणजे ती आधीही कधी
किती सुंदर पॅनकेक असं वाटते तू केकच असं थापून थापून.
हो का, तर तिने खाऊनही जाते, जेव्हा बनवते तेव्हा ती कायम खाऊन जात असते. तर साडेनऊला जायचं, त्याच्यामुळे आमचं जे फोन आला होता, तर साडेनऊला जायचं, त्याच्यामुळे आमचं आवरून झालं. आणि मीही
मम्मी तू कसं केलं? शी
तर माझंही सगळं आवरून झालं, आंघोळ झाली आहे, ब्रश वगैरे म्हणजे सगळं माझं आवरलं आहे, फक्त राहिलं आहे ते म्हणजे नाश्ता. तर मी म्हटलं तिला सो तर म्हटलं पहिलं हिला सोडवून येते आणि त्यानंतर जेवढ्या वेळात घरी येईल तेव्हा करेल. काहीच खाल्लं नाही अजून, फक्त तिचा पॅनकेक बनवला होता, त्याची टेस्ट पाहिली बरोबर झाली की नाही. आणि स्कूल म्हणाल तर अगदी खालीच आहे, म्हणजे मी सोसायटीच्या बाहेर पडले की लगेचच तिचं स्कूल आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही हो ना. ते ब शूज घातलेत ना तर ती ते वाजवते, ती ते काहीतरी वेगळं वाटते. तिकडे केडगावच्या केडगावला जिथे तिला स्कूलला घातलं होतं तिथे शूज वगैरे होते, इथे नव्हते, आहे ना गं?
नव्हते तो हाय नाही. काय बघायचे?
नको, चलो आपण ना मस्तपैकी आजीला फोन करूया. हां
हा छान छान कशी दिसते.
धर, चल टिफिन घे, tiffin bag घे, चलो
Very good. चलो हॅलो चलो.
निघतो ना तुमच्याकडे नीट. गेल्या अगं बाई, अजून
येस.
तोंडात काय चॉकलेट का? त्याचं कागद नाही काढायचं का? आणि अजून काय भेटलं ग ते? Welcome. अरे वा छान. काय काय केलं स्कूलमध्ये आज?
मज्जा.
हो का, काय मज्जा केली?
मम्मी मी त्या मला ना ते मिकी माऊस उचलून घेतलं.
तुला का? अरे बापरे, अजून?
आ
हां
आणि शिष्य मारे मारे आणि आम्ही दोघं
श्रीशाने तू खाल्लं का? बर बर.
वर ठेवलं.
दरवाजा बंद करा आपला, दरवाजा बंद करा.
हा गुलाब पण ना.
करते मी. मजा आली. चला कपडे बिपडे बदला आता, केवढं गरम होते. कपडे बिपडे बदला, फ्रेश व्हा.
नाही, मी टीचरने दिलं होतं की इन्कम नाही.
चॉकलेट आहे.
Coffee chocolate.
अरे बापरे, कॉफी चॉकलेट दिले ना म्हणण्याला. काय करतोय? हात धुते.
चिकट.
ठीक आहे. तरच ती स्कूलवरून आल्यावर आम्ही जेवण वगैरे केलं, थोडासा आराम केला आणि डिरेक्ट संध्याकाळी जे आहे ते मी शूट करायला घेतलं. तर मग म्हटलं चहा पिऊयात, खूप इच्छा होते खरं तर. सध्या वातावरण छान झालं आहे, त्यामुळे गरमी तर होते पण थोडासा पाऊस वगैरे येऊन गेला की बरं वाटतं आणि आभाळ वगैरे असेल ना तरीही छान वाटतं. तर म्हटलं चला चहा घेऊयात, म्हणजे निवांत बसून थोडासा चहा पिलात की कामाला सुरुवात करता येईल यामुळे. तर नवन्या खेळते, मी माझा चहा पिऊन घेतला आणि त्यानंतर आले किचनमध्ये, कारण सकाळपासूनची भांडी पडली होती ती तर घासणं गरजेचंच होतं. त्याचबरोबर ना माझे ना शेंगदाणे जे आहेत ते संपले होते, म्हणजे मी यावेळेस किराण्यात भरलेच नव्हते, कारण होते घरात पण ना त्यांना थोड्याशा आळ्या आणि जाळ्या लागल्यात, तर मला ते वापरायचं थोडंसं असं किळसवाणं वाटायला लागलं. तर त्यातले थोडेफार जे आहेत ना ते मी अगदी निवडून निवडून वापरलेही, पण नंतर नंतर ते नको वाटलं म्हणून मी ते टाकून दिले. आणि आठच दिवस आता मला म्हणजे लागणार होते शेंगदाणे, कारण मी मंथ एंडला किराणा जो आहे तो भरत असते. म्हणून म्हटलं खालीच जे एक छोटं दुकान आहे तिथून मग मी अर्धा किलो शेंगदाणे घेऊन आले, कारण तेवढेच पुष्कळ होतात, मला जास्ती फार शेंगदाणे लागत नाही. तर ते भाजून घेऊयात, कारण मला लागणार होते स्वयंपाकासाठी. आणि सकाळचं जे दूध होतं ते मी तसंच फ्रीजमध्ये ठेवलं होतं घाईघाईत, तर ते आत्ता गरम करून घेते आहे. आणि मी शक्यतो दुधात आहे ना पाणी घालत नाही, पण जेव्हाही मी असं फ्रीजमध्ये ठेवते ना ही किटली दुधाची, तर त्याच्या साईडला जी त्याची अशी घट्ट अशी मलाई असते ना ती चिटकते फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे. तर मग ते काढण्यासाठी ना त्यात थोडंसं पाणी टाकून हिसळून ते पाणी मी घेत असते. अदरवाईज जेव्हा अशीच मी डिरेक्ट दूध गरम करायला घेते किटलीतून तेव्हा कधीच मी त्यात पाणी घालत नाही, पण असं जेव्हा फ्रीजमध्ये ठेवते तेव्हा मात्र हे मी करते. आणि भांड्यांचा खूप सारा ढीग लागला होता, कारण ते सकाळच्या नाश्त्यापासनाचे भांडे होते, ते मला घासायचे होते. त्यानंतर स्वयंपाकही करायचा होता.
म्हटलं चला एक साईडला शेंगदाणे भाजायला ठेवून एक साईडला दूध गरम करायला ठेवूयात आणि त्यानंतर जे भांडे आहेत ना ते घासून घेऊयात. पण त्याआधी मला भांडे लावायचे देखील होते, कारण मी भांड्याची जाळी ना सध्या बाहेर ठेवत होते. तर खूपच चिलटं येत आहेत घरात, मग जसं ओलं असं काही असेल ना तर नको वाटतं, त्यामुळं मी ते बाहेर ठेवले होते. रात्री जे घासले होते ते बाहेरच ठेवले होते आणि ते ते छान असे वाळले जातात आणि त्यामुळे किचन ओटाही छान असा वापरायला मिळतो. तर हे भांडे सगळे लावून घेतले आणि बहुतेक वेळेस मला असं वाटतं ना, जर भांड्याची जाळी रिकामी असेल ना तर माझे भांडे जास्ती पडत नाही, कारण ते लगेचच्या लगेच घासून मी भांड्यांच्या जाळीत ठेवून देते. मला असं वाटतं आहे की इथून पुढे ना भांडे वाळले की लगेचच लावून घ्यावे, म्हणजे माझे भांडे जे आहेत ते सिंकमध्ये असे साठून नाही राहणार, लगेचच्या लगेच घासल्या जातील थोडेफार असले तरी देखील. तर भांडे लावून घेतले आणि हे सगळं मला आवरायचं होतं. मग खरंच मला ते बघूनच असं डेंजर वाटायचं की मी अक्षरशः सिंक भरू दिले एवढे भांडे त्यात साठवलेत, पण खरं तर ते एवढे नाही आहेत. त्याच्या आतमध्ये ना पातेलं वगैरे मोठं आंघोळीचं जे पाणी वगैरे ठेवतो ना त्यामुळे ते खूप जास्ती दिसत होते. हे हे मला देखील जेव्हा मी ते भांडे त्यातून काढले ना तेव्हा कळालं. तर आधी असं वाटत होतं किती सारे भांडे पडलेत. तर हे भांडे वगैरे घासून घ्यायचे, त्यानंतर स्वयंपाक देखील करायचा आहे. आणि नवन्याचा आज फर्स्ट डे झाला, पण शनिवार रविवार तिला पुन्हा सुट्टी आहे, त्यामुळे आता ती पुन्हा दोन दिवस घरी आहे. त्यामुळे मी अगदी निवांत होते. आणि मी स्वयंपाक यावेळेस लवकर करायला घेते आज, कारण जसं संध्याकाळ होते ना तसं तसं थोडंसं थकायला होतं आणि मग भांडे वगैरे ना ते माझे तसेच राहतात रात्रीचे, त्यामुळे तर मी आज मस्त अशी ना अख्खा मसूर आहे ना त्याचं वाटण घातलेली भाजी केली होती, पण मी ते काही शूट केलं नाही, म्हटलं राहू देत नको करूयात. तर तीही अगदी मस्त अशी झाली होती. आणि थोडंसं लवकर कामं करायला घेतले ना खरंच कामं अगदी वेळेत होतात. तर सगळा स्वयंपाक वगैरे केला, जेवण वगैरे झालं, पण भांडे घासायचं ठेवून आम्ही निघालो होतो बाहेर. ते म्हणजे ना दुपारी मी जेव्हा शेंगदाणे आणायला गेले होते तेव्हा बनाना चिप्स आणले होते आणि ते चहासोबत ना खूप बरं वाटतात अशा गोष्टी खायला. तर खाली अगदी छोटे छोटेसेच पॅकेट मिळतात. तर हे आल्यावर यांना बोललं की चला तर आपण बनाना चिप्स आणि इतर जे चिप्स असतात ना ते घेऊन येऊयात आणि काहीतरी स्वीट देखील घरात आणून ठेवूयात, कारण बऱ्याचशा वेळेस असं होतं जे घरात नसतं ना तेच खायची क्रेविंग आहे ना ती जास्ती होते. तर नवन्याने तिथून येताना किंडर जॉय घेऊन आली होती, कारण तिला ह्यावेळेस डीमार्टमध्ये घेतलं नव्हतं, कारण आम्ही दरवेळेस एकदाच तिला महिन्यातनं किंडर जॉय घेतो, तेही डीमार्टमध्ये गेल्यावर. तर त्यामुळे आज तिने तिथे मागितलं, तिच्या पप्पांनी ते तिला घेऊन दिलं. आणि ह्या मी काही गोष्टी घेऊन आले होते, जे बनाना चिप्स आहेत ते तिखटवाले आणि आपले साधे असतात ना मिठाचे ते, आणि बटाटा चिप्स आणि एक स्वीट्स. तर आता हे बाजूला ठेवते आणि सगळ्यात आधी जो माझा हा पसारा आहे तो मी आवरून घेते, कारण मला आता हे आवरायचं आहे आणि झोपायचं आहे, कारण आता मला थोडंसं दमायला झालं आहे. आणि नवन्याला हे जे किंडर जॉय घेत असते ना ती, हे ती फक्त खाण्यासाठी नाही, ते हे ज्या त्यात खेळणी मिळतात ना त्यासाठी घेत असते. आणि ते मला दाखवून खुश होत होते, बघ मम्मा कसं आहे, मी प्रिटी प्रिन्सेस दिसते.
तर ठीक आहे, मुलांच्या आनंदासाठी कधी कधी अशा गोष्टीही चालून जातात.